नमस्कार. MPSCच्या तयारीमध्ये ना काही टॉपिक्स असे असतात जे अगदी स्कोअर बूस्टर असतात आणि त्यातलाच एक म्हणजे राष्ट्रीय अनुसूचित जाती आयोग म्हणजे NCSC. पण थांबा, सोपा दिसला तरी यात MPSCने काही जबरदस्त ट्रॅप्स लावलेले असतात. तर आज आपण काय करणार आहोत? आपण या विषयावर अशी काही पकड मिळवणार आहोत की आपला एकही मार्क इकडे तिकडे जाणार नाही.
बऱ्याच जणांना वाटतं की NCSC हा अगदी सोपा विषय आहे आणि बरोबर इथेच MPSC आपला खेळ दाखवते. जे प्रश्न सोपे वाटतात तिथे चुका होण्याची शक्यता जास्त असते. पण काळजी करू नका, आज आपण आयोगाचे हे सगळे सापळे नेमके कुठे आहेत ते शोधून काढू आणि त्यावर मात कशी करायची हेच तर शिकणार आहोत. तर हा आहे आपला आजचा रोडमॅप. आपण एकूण 5 टप्प्यांमध्ये हा विषय समजून घेऊ. आधी आयोगाची आजची रचना कशी आहे ते पाहू, मग त्याचा ऐतिहासिक प्रवास कसा झाला ते बघू, त्यानंतर MPSC आपल्याला कुठे फसवू शकते ते मुद्दे ओळखू आणि हो, सगळ्यात शेवटी हे सगळं लक्षात ठेवण्यासाठी काही भन्नाट ट्रिकसुद्धा आहेत. चला तर मग सुरुवात करूया सगळ्यात महत्त्वाच्या भागापासून. आयोगाबद्दलची अशी काही तथ्य जी परीक्षेमध्ये सरळ सरळ विचारली जातात. यातला प्रत्येक मुद्दा, प्रत्येक शब्द महत्त्वाचा आहे, त्यामुळे आपलं पूर्ण लक्ष इथे असू द्या. पहिला आणि सगळ्यात बेसिक प्रश्न जो MPSC नेहमी विचारते, NCSC ही स्टॅच्युटरी बॉडी आहे की कॉन्स्टिट्यूशनल? तर लक्षात ठेवा, ही एक घटनात्मक संस्था आहे आणि तिचं कलम आहे 338. हे कलम तर तोंडपाठच करून टाका. आता आयोगाची रचना पाहूया. यात एक अध्यक्ष असतात, एक उपाध्यक्ष आणि 3 इतर सदस्य. म्हणजे एकूण किती झाले? बरोबर, 5 सदस्य. हा 5 आकडा लक्षात ठेवायचा. 1 + 1 + 3 = 5. सिंपल.
आणि हा आहे MPSCचा पहिला आणि आवडता सापळा. आयोगाच्या सदस्यांची नेमणूक कोण करतं, त्यांच्या सेवाशर्ती कोण ठरवतं? तर हे अधिकार आहेत राष्ट्रपतींना. पर्यायांमध्ये संसद हा ऑप्शन हमखास असतो आणि बरेच जण तिथेच फसतात. लक्षात ठेवा, उत्तर आहे राष्ट्रपती.
सदस्यांचा कार्यकाळ किती वर्षांचा असतो? तर सध्याच्या नियमानुसार तो आहे 3 वर्षांचा. हा आकडा थेट वन लाईनर प्रश्नांमध्ये विचारला जातो, त्यामुळे हे लक्षात ठेवणं खूप महत्त्वाचं आहे.
आणखी दोन छोटे पण तितकेच महत्त्वाचे मुद्दे. पहिला, हा आयोग कोणत्या मंत्रालयाच्या अंतर्गत येतो? तर तो आहे सामाजिक न्याय आणि सक्षमीकरण मंत्रालय. आणि दुसरा मुद्दा म्हणजे सदस्यांची पुन्हा नियुक्ती होऊ शकते का? तर हो, होऊ शकते, पण जास्तीत जास्त 2 टर्म्ससाठी.
आता वळूया आयोगाच्या इतिहासाकडे. आज दिसणारा आयोग सुरुवातीपासून असा नव्हता. त्याचा प्रवास कसा झाला हे समजून घेणं जोड्या लावा किंवा घटनांचा योग्य क्रम लावा अशा प्रश्नांसाठी प्रचंड महत्त्वाचं आहे.
बघा, ही कहाणी सुरू होते मूळ संविधानापासून. तेव्हा फक्त एका विशेष अधिकाऱ्याची तरतूद होती. मग 1978 साली सरकारने एका आदेशाने एक आयोग बनवला, पण तो गैरवैधानिक होता. खरा गेम चेंजर आला 1990मध्ये, 65वी घटनादुरुस्ती. याने SC आणि STसाठी एक संयुक्त घटनात्मक आयोग तयार केला. आणि मग आला शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा टप्पा, 2003 साल. 89व्या घटनादुरुस्तीने या एका आयोगाचे दोन स्वतंत्र आयोग बनवले, NCSC आणि NCST.
आणि हो, एक एकदम लेटेस्ट करंट अफेअर्स अपडेट. आयोगाचे सध्याचे अध्यक्ष कोण आहेत? त्यांचं नाव आहे श्री किशोर मकवाणा. त्यांनी मार्च 2024मध्येच पदभार स्वीकारला आहे. त्यामुळे हे नाव येत्या परीक्षेसाठी अत्यंत महत्त्वाचं आहे. लक्षात ठेवा, किशोर मकवाणा. चला, आता आपण त्या ट्रॅप झोनमध्ये प्रवेश करत आहोत. ही अशी जागा आहे जिथे MPSC हमखास आपल्याला गोंधळात टाकते आणि आपले मार्क्स जातात. हे सापळे आपण खास प्रीव्हियस इयर क्वेश्चन्समधून शोधून काढले आहेत.
एक खूप मोठा गैरसमज म्हणजे आयोगाचे अधिकार. लक्षात ठेवा, आयोगाला चौकशी करताना दिवाणी न्यायालयाचे म्हणजे सिव्हिल कोर्टचे अधिकार आहेत, फौजदारी न्यायालयाचे म्हणजेच क्रिमिनल कोर्टचे नाही. हा फरक खूप सूक्ष्म आहे, पण खूप महत्त्वाचा आहे.
हा आहे दुसरा मोठा सापळा, आयोगाच्या रिपोर्टिंगची प्रक्रिया. आयोग आपला वार्षिक अहवाल थेट संसदेला देत नाही. नाही, तो आधी जातो राष्ट्रपतींकडे आणि मग राष्ट्रपती तो संसदेसमोर मांडतात. हा क्रम लक्षात ठेवा, आयोग, मग राष्ट्रपती आणि मग संसद.
आयोगाने केलेल्या शिफारशी सरकारवर बंधनकारक असतात का? तर याचं उत्तर आहे नाही. आयोगाच्या शिफारशी या केवळ सल्लागार स्वरूपाच्या असतात. म्हणजे सरकार त्या स्वीकारूही शकतं किंवा नाकारूही शकतं. They are not binding.
ही एक अपडेटेड माहिती आहे जी बऱ्याच जणांना माहीत नसते. 2018पर्यंत, म्हणजे 202व्या घटनादुरुस्तीच्या आधी, OBC म्हणजे इतर मागासवर्गीयांच्या तक्रारींची चौकशी सुद्धा NCSCच करत असे. पण आता त्यांच्यासाठी स्वतंत्र NCBC आहे. त्यामुळे हा बदल लक्षात असू द्या.
वा, आत्तापर्यंत आपण बरीच माहिती घेतली आहे. पण एवढी सगळी कलमं, घटनादुरुस्त्या आणि वर्ष लक्षात कशी ठेवायची? काळजी नसावी, त्यासाठीच तर आहेत आपल्या सुपर ट्रिक्स.
बरं, आता या तीनही आयोगांची कलमं लक्षात ठेवायची कशी? हो, अगदी सोप्पं आहे. बघा, कलम 338 हे तर मूळ आहे आणि ते आहे SC आयोगासाठी, the original one. आता पुढे 338A, यातला ए लक्षात ठेवा, ए फॉर आदिवासी, म्हणजे हा झाला ST आयोग. आणि मग 338B, यातला B, B for backward classes, म्हणजे OBC आयोग. आहे की नाही एकदम सोपी?
आता ती घटना दुरुस्ती कशी लक्षात ठेवायची ज्याने आयोगाचं विभाजन झालं? ती होती 89th, 89. आता या शब्दातच त्याचा अर्थ दडला आहे. कसा, ते पाहूया.
बघा, 80 मधला ई आणि 9 मधला एन, EN म्हणजेच एक्स्ट्रा न्यू कमिशन. STसाठी एक अतिरिक्त नवीन आयोग तयार झाला. झालं. आता ही घटना दुरुस्ती तुम्ही कधीच विसरणार नाही.
आणि हे विभाजन कोणत्या वर्षी झालं? 2003 साली. आपण हिंदीमध्ये सहज 2-3 असं म्हणतो ना, तर हेच लक्षात ठेवा. 2-3 म्हणजे दोन आयोग तयार झाले, एक SCसाठी आणि एक STसाठी. या सोप्या युक्त्या परीक्षेच्या वेळी नक्कीच आठवतील.
तर.